हॅलो, जय जय रामकृष्ण हरी. हे बघा आता आता आज बा काल बारस झाली बघा आणि आज सकाळी आज गर्दी कमी आहे. तर सकाळी आम्ही जाऊन पहिलं दर्शन घेतलं, पण आमची दोन बाया माणसं राहिली होती. तर मग त्यांना आता बघा सकाळी आता घेऊन चाललो आहे बघा आता. तर तिथं का व्ही आय पी गेट नाही, डायरेक्ट आता कार्ड दाखल्यावर मला दर्शन मिळतं. माझ्याबरोबर एक स्कॉट असे दोन माणसाचं दर्शन होतं, पण आता आम्ही पाच माणसं चाललो आहे. तर बघू आता दर्शन होतं का काय होतंय. पण आमच्या दोघांचं तर दर्शन होईल, पण आता बाकीच्यांचं अवघड आहे. पण बघू आता तिथे गेल्यानंतर कळेल. पण आज दर्शन घ्यायचं. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी. हे बघा आता इथं आम्ही मुख दर्शनासाठी घेतलं आहे, पण आता आम्हाला जायचे, पण ते गेट बंद आहे. त्या गेट बंद असल्यामुळं काय आतमध्ये जाता येत नाही. आणि ते बाराच्या पुढं खोलायचे म्हणजे, पण ते अजून काही खुल्लं नाही. आम्ही थांबलो इथं येऊन, पण ते गेट काही खोललं नाही. आता आम्हाला सकाळी आम्हाला झालं आमचं दर्शन, पण आता या महिलांचं दर्शन घ्यायचं, पण ते काय गेट बंद आहे. तर ते गेट खुलल्यानंतर बघू डायरेक्ट आतमध्ये. हे बघा, हे विठ्ठल रुक्माई मंदिर आहे बघा. तर आता हे दर्शन घ्यायचे, पण या समितीने जरा अपंगासाठी व्यवस्था सांगित सांगतात, पण व्यवस्था केलेली नाही आहे बघा दर्शनाची. तर या समितीने काहीतरी नियोजन केलं पाहिजे असं आहे बघा. तर हे समिती खरंच हे चुकीचं काम आहे. अपघात आम्ही आज सकाळी नऊ वाजल्यापासून बसलो, गेट खोलून गेट खोलून, पण गेट काही खुललं नाही. तर बघू आता थोडं. तर हे बघा, हे विठ्ठल रुक्माई मंदिर, हे लाईव्ह हे समोरचं विठ्ठल मंदिर बघा. हा कळस दिसतो बघा विठ्ठल मंदिराचा. तेच आम्ही दर्शन घेऊन आलो बघा. आणि आता ह्या चौकातून परत आता आम्ही आमच्या मठाकडं आता निघालो आहे बघा. तर आता बघा ह्या चौकातून असं सरळ शिवाजी पुतळा, हे आमची मंडळी पाहुणे हे सगळं बघा. आता ह्या बांगड्या घ्यायच्या तिथं, बांगड्या घेऊन आता आम्ही निघालो बघा. बघा आता आम्ही आता इथं चौकात आलोय बघा. आता इथं बाया जरा बांगड्या बांधल्या आणि इथं साडी पाहतात बघा इथं. मग आता ही साडी घ्यायचं काम चालू झालंय.
आणि नंतर मग आता एक आम्ही ज्ञानेश्वरी आणि एक हरिपाठ घेतला बघा. महाराजांनी रात्री कीर्तनात सांगितलं होतं की एक ह कमीत कमी एक हरिपाठ घ्या आणि एक ज्ञानेश्वरी घ्या, बाकीचं काही घेऊ नका, तेवढं फक्त घरी न्या. म्हणजे मुलं पण वाचतील आणि मुलांना म्हणजे ज्ञानेश्वरीचं वळण लागण वाचण्याचं, त्याकरता आम्ही ज्ञानेश्वरी आणि हरिपाठ घेतला बघा. इथं एवढी प्रसादाची याची दुकानं आहेत बघा, इथं भरपूर अशी दुकानं आहेत आणि सगळ्या दुकानांना गर्दी आहे बघा, कारण लोक खरेदी भरपूर करतात. प्रसाद थोडं काय माळा हे ते असं बघा, सगळी सगळी अशी दुकानं आहेत बघा सगळी इथे लाईन क्लार सगळे. ह्या दुकानांचं म्हणजे मापच नाही ह्या दुकानांचं, सगळं अगदी. इथं बघा आता इथं परत बाया बांगड्या भरायसाठी थांबल्या बघा. इथं प्रत्येक बाया इथं बांगड्या भरतायत बघा. इथं तुम्हाला बांगड्या भरायच्या काय आता? होय, बांगड्या भरायच्या मग चला ना, मग इथं काय काय टाइमपास करता मग. हे बघा हा शिवाजी चौक आहे बघा. या शिवाजी पुतळ्यापासून इथं मंदिर असं थेट सरळ मंदिर आहे बघा. आणि इकडे या साईडला पुढं जातो आपल्या मठाकडं, म्हणजे दूध पंढरी या साईडला, म्हणजे वेळापूर रोड. आणि तिथं तिथं संत संतराज महाराजांचं मठ आहे आणि इथं रेल्वे स्टेशनपाशी निमराज महाराजांचा मठ आहे बघा. तिथं तिथून आम्ही इकडं आलेलो आहे बघा. हे बघा हे पंढरपूर बघा, हे मोकार गर्दी, संपूर्ण बाजारपेठ बघा, सगळी फुल अशी बाजारपेठ झाली बघा. सं काही घ्या इथं बाजारपेठ अगदी लोक नुसती घेण्यासाठी त्याची गर्दी गेली बघा फुल. कारण काय आज लोक दर्शन घेऊन आज बारस थांबून दर्शन घेऊन आता हे बघा हे सगळे आता बाजारपेठ सगळ्या फुल झाले बघा. सगळीकडे अशा बाजारपेठ फुल बाजारपेठ आहे सगळी. हे बघा इथं कपडे माळा सगळं असे सगळे बाजारपेठ आहे बघा. बघा आता आम्ही इथं आता रिक्षा करून आता मठात जाण्यासाठी पाहतोय बघा. तर आता इथून रिक्षा आता मिळते का नाही. संपूर्ण दर्शन झालं, आता बाजार पण झाला. म्हणजे आता डायरेक्ट काल्याच्या दिवशी यायचं काल्याला गोपाळपुरामध्ये, मग काला करून मग संपलं. मग म्हणजे आजचा आज शनिवार, आज एक मुक्का शुक्रवार एक उद्या शनिवारी एक आणि रविवारी काला झाल्यानंतर मार्ग. हे बघा असे मोठे मोठे रोड आहे पण सगळं जाम झाले बघा सगळं.
हे बघा आता परत ते आता माळवस्तीला जायचे बघा. त्यांनी आता रिक्षावाल्याने वीस वीस रुपये सांगितलेत बघा. बसा.
हो बसा माऊली, वर बसा एक माऊली तुम्ही.
हे रेल्वे स्टेशन रोड आहे बघा हा. या रोडने आता पुढं गेलं की खाली गेलं की माळवस्ती बघा. जवळ आहे, अंतर काही लांब नाही, एक दोन किलोमीटरच्या आतमध्ये मंदिर ते माळवस्ती. हे रेल्वे स्टेशन आहे बघा इथे. हे रेल्वे हे रेल्वे स्टेशनच्या जवळ हे रेल्वे स्टेशन पंढरपूर. आम्ही इथं आमच्या मठावर मठावर आलो बघा आता दर्शन घेऊन. हे हे आमचा मठ इथे बघा, nimbaraj maharaj मठ. बेस्ट झालं दर्शन. हे बघा आता आम्ही रिक्षामध्ये आता मठावर आलो बघा आणि व्ही आय पी गेटने दर्शन घेतलं, परंतु ते दोनच माणसं सोडत होते, मा मी आणि माझ्याबरोबर एक एस्कॉट आणि तिसरा माणूस एक आमच्याबरोबर एक पाहुणे होते. तर आता ते आम- वयस्कर होते असल्यामुळे त्यांना म्हणलं बुवा आमची आई आहे, तर आता आम्ही दोघ जणांना ते राहणार, म्हणलं सोडा राव, म्हणलं आता काय आता हे दोन, तर मग त्यांनी नाही करून त्यांनी मग तीन माणसाला आम्हाला सोडलं. तर आमच्या तीन माणसाचं दर्शन झालं बघा. म्हणजे आत्तापर्यंत इतक्या वाऱ्या केल्या, त्या वाऱ्यामध्ये मी असं कधीच लाईनला दर्शनाला लागलो नाही. पण आता ह्या वेळेस आम्ही मी पांडुरंगाचं म्हणजे दर्शन सुरुवातीला घेतलं होतं एकदा, पण परत त्याच्यानंतर घेतलं नव्हतं. पण आज योगायोगाने आज माझं आता ते card U D I D card असल्यामुळं मला ते एकट्याला सोडत होते, पण म्हणले एस्कॉट पाहिजे, माझं ऐंशी टक्के. हा ठीक आहे म्हणले, एक एस्कॉट दोन जा, पण तीन नाही. आता ते आजीला मग म्हणलं चला बाबा एवढं सोडा, विनंती केली, रिक्वेस्ट केली, मग त्यांनी सोडलं. मग आमचं तिघांचं दर्शन झालं बघा. पण बरं झालं चला. आता एक इच्छा होती दर्शन, म मंडळीची इच्छा होती दर्शनाची, तर तिचं झालं दर्शन. तर ठीक आहे, म्हणजे आपल्याला निमराज महाराजांचं कृपा झाली, दर्शन झालं, संपूर्ण वारी सफल झाली. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.